आज आपण 1 वाटी काळ्या चण्यापासून संपूर्ण कुटुंबाला पुरेल असा मस्त प्रोटीनयुक्त नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 वाटी काळे चणे घेतलेले आहेत. चणे कुठलेही तुम्ही घेऊ शकता, लाल चणे पण घेऊ शकता, लहान मोठे कुठलेही चणे इथे वापरू शकता. हे चणे जे आहेत ते आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर ह्यातलं पाणी काढून टाकायचं आणि यानंतर ह्यात भरपूर पाणी घालायचं आहे आणि रात्रभर ह्याला भिजत घालायचं आहे. तर दिवसा जर तुम्हाला करायचं असेल तर 5-6 तास पण तुम्ही भिजवून ठेवू शकता. 5-6 तासामध्ये हे चणे व्यवस्थित फुलतात. चला तर मग आता हे चणे बघा, मी रात्रभर ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी हे चांगले फुलून आलेले आहेत. आता ह्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चणे घालून याला एकदम बारीक आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे चणे मी घेतलेले आहेत आणि हे पाणी न घालता सध्या मी ह्याला वाटून घेणार आहे. तर इथे बघा चणे जास्त होते त्यामुळे मी थोडेसे चणे काढून ठेवले. आता हे राहिलेले चणे मी एकदा दोनदा फिरवून घेतल्यात. यामध्ये पाणी घालते आणि एक फाईन पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ती फाईन पेस्ट मी इथे तयार केलेली आहे. एकदम स्मूथ बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे. यामध्ये बिलकुल गुठळ्या असता कामा नये असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. याच पद्धतीने बाकीचे राहिलेल्या चण्याची पेस्ट देखील मी करून घेतलेली आहे. आणि आता हे बघा एकदम ही फाईन पेस्ट तयार झालेली आहे आणि ह्याला आता आपण बाजूला ठेवून देऊया. यानंतर याच भांड्यामध्ये आपण 1 वाटी रवा घेणार आहोत. रवा जाड किंवा बारीक कुठलाही चालेल. इथे मी 6-7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे उभा. यानंतर 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. 1 मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे. तर ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि ह्याला वाटून घेऊया. ह्याची देखील स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. ही पेस्ट देखील आपण चण्याच्या बॅटरमध्येच घालणार आहोत आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे मी मीठ घातलेलं आहे. यानंतर जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धणा पावडर घेतलेली आहे आणि 2 चिमूटभर इतका हिंग घातलेला आहे. थोडंसं पाणी पण घातलेलं आहे वरून, कारण हे बॅटर जे आहे ते घट्ट आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ते आपण 10 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत टोमॅटोची आपण इथे चटणी करणार आहोत. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. आता इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त झालेलं आहे त्यामुळे काढून घेते. यानंतर टोमॅटोला मी असं चिरून घेतलेलं आहे. ह्याचे गोल गोल असे काप केलेले आहेत आणि हे टोमॅटो जे आहे ते तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे. चांगलं शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये.
आता यानंतर ह्यामध्ये मी थोडेसे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी मुद्दामून बारीक लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत जेणेकरून त्या लवकर शिजाव्यात. आता याला झाकण ठेवून देऊया आपण वरून आणि शिजवून घेऊया. आता थोड्या वेळाने झाकण काढलेलं आहे आणि हे टोमॅटो जो आहे तो आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडने शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ह्याला उलट करून घ्यायचं. टोमॅटो आपल्याला एकदम मऊसूत करून घ्यायचा आहे. तर पुन्हा यावर झाकण ठेवू आणि ह्याला शिजवून घेऊया. एक 2-3 मिनिटांनंतर पुन्हा ह्याचं झाकण काढलेलं आहे आणि लसूण जो आहे तो बारीक पाकळ्या असल्यामुळे लगेचच चांगला भाजला गेलेला आहे, त्यामुळे ह्याला बाहेर काढूया आपण, जेणेकरून हा करपू नये. टोमॅटो मात्र थोडासा आपल्याला अजून शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला शिजला की ह्याची साल जी आहे ती काढून टाकायची. या पद्धतीने साल काढून टाकायची आहे. त्यानंतर टोमॅटोला बारीक करून घ्यायचं. आता गॅस मी बंद केलेला आहे, मात्र तवा गरम आहे. जो लसूण होता तो सुद्धा आपण ह्यामध्ये घालूया पुन्हा आणि मॅशरने ह्याला मॅश करून घ्यायचा आहे. तर तुम्ही मिक्सरला पण करू शकता, पण मिक्सरला जास्त बारीक होईल. आता इथे मी 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे, साधं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरा पावडर घातलेली आहे पाव चमचा. आता हे सर्व आपण एका डिशमध्ये काढून घेतलं. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, एक मिरची बारीक चिरून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ह्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता ही चटणी जी आहे ती मस्त अशी चटपटीत चटणी तयार होते. यावर थोडंसं असं लिंबू पिळायचं म्हणजे मग चटणीला छान चव येते. चटपटीत अशी मस्त ही चटणी तयार होते. तुम्ही कुठल्याही डोशासोबत खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. चला तर मग चटणीला आपण ठेवून देऊया. आता बॅटरकडे वळूया. हे बॅटर बघा, आता आपण थोडंसं ढवळवून घेऊ आणि हे पुन्हा घट्ट झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. त्यानंतर इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे. तव्याला चांगलं कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ते पुन्हा एकदा ढवळवून घ्यायचं आणि 1.5 पळी बॅटर मी ह्यामध्ये घातलेला आहे आणि अशा पद्धतीने हा डोसा जो आहे तो चांगला पसरवून घ्यायचा. मध्यम आचेवर हा डोसा आपल्याला मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तेल घालायचं, बाहेरूनही तेल घालायचं कडेला, त्यामुळे डोसा मस्त सुटतो. आणि मध्यम आचेवर ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. अगदी छान मस्त असे क्रिस्पी डोसे तयार होतात. तर आता बघा हा डोसा जो आहे तो चांगला क्रिस्पी तयार झालेला आहे. याला आपण असा फोल्ड करून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा प्रोटीनयुक्त नाश्ता आपला तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत हा डोसा आहे.
याच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करून घेऊया. आता दुसरा डोसा तयार करताना इथे तेल वगैरे लावण्याची गरज नाहीये, हे तेल आपण एकदाच लावलेलं आहे. दुसरा डोसा तुम्ही फक्त तवा साफ करून घ्यायचा जर काही चिकटलेलं असेल तर, आणि दुसरा डोसा घालू शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, शिवाय प्रोटीनयुक्त नाश्ता आपल्याला इथे मिळतो आहे, पोटभरीचा आहे, झटपट होणारा आहे, त्यामुळे असा नाश्ता तुम्ही नक्की तयार करून बघा. तर इथे बघा मस्त असा हा डोसा मी क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे. सोबत टोमॅटोची चटणी आहे. अगदी कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो. चणे भिजवलेले असले की हा नाश्ता लगेचच तयार होईल. याला फर्मेंट करण्याची गरज नाहीये, म्हणजे याला आंबवण्याची गरज नाहीये, लगेचच तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. दही, इनो, सोडा काहीही आपण इथे वापरलेला नाहीये, तरीसुद्धा मस्त असा हा नाश्ता तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.